आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ आज परभणीमध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं जोडे मारो आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं. लोणीकर यांनी शेतकऱ्यांबद्दल अतिशय खालच्या स्तरावर जाऊन अपमानजनक अशी टिप्पणी केली होती. शेतकऱ्याच्या अंगावरचे कपडे, त्याच्या पायातला बूट, त्याच्या पेरणीसाठी सुद्धा नरेंद्र मोदी यांनीच 6,000 रुपये दिले असल्याचा वक्तव्य त्यांनी केलं होतं. मात्र या ठिकाणी बबनराव लोणीकर यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांच्या ताटातलं अन्न हे शेतकऱ्यांच्या घामातून निर्माण झालेलं आहे. त्यांच्या अंगावरचे कपडे शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कापसातून निर्माण झालेले आहेत. त्यांची आमदारकी सुद्धा शेतकऱ्यांनी दिलेल्या मतातूनच तयार झाली आहे. तर बबनरावच्या गाडी, बंगला, परभणी इथं असलेली अवैध संपत्ती ही सगळी मतदारांच्या कृपेमुळेच आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या कृपेमुळं हे सर्व असून त्यांनी लक्षात घ्यायला हवं अशा घोषणा आंदोलकांनी यावेळी दिल्या. या आंदोलनामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष केशव आरमळ, अनंत चव्हाण, करण बोबडे, अंकुश मोरे, भारत फुके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. दुधना नदीच्या कोरड्या पात्रानं भविष्यातील पाणी टंचाईची चिंता वाढवली असून अनेक गावांना येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. तसंच पावसाचा जोर नसल्यानं यंदा नाल्यांना पूर आलेला नाही. त्यामुळं धरण, तलाव कोरडे ठाक आहेत. यावर्षी दमदार पाऊस न झाल्यानं धरणामध्ये यावर्षी एक थेंबही पाणीसाठा वाढलेला नाही. तर या धरणावर परिसरातील 50 गावाची तहान अवलंबून आहे. दुधना धरणामध्ये पाणी नसल्यानं दुधनाच्या पात्रामध्ये सतत वाहणारं बॅकवॉटर पाणी देखील दिसत नसून हे पात्र पूर्णपणे कोरडं ठाक पडले. तसंच विहीर, बोर यांची पातळी देखील खोल गेली असून यावर्षी दुधनाच्या कोरड्या पात्रानं भविष्यातील पाणी टंचाईची चिंता वाढवली असल्याचं दिसून येतं. परभणी तालुक्यातल्या झरी येथील शिवस्वराज्य मित्र परिवाराच्या वतीनं आज 27 जून रोजी भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे आणि तालुका मंडळाध्यक्ष दैवत लाटे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. शिवस्वराज्य मित्र मंडळाचे दिलीपराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयामध्ये हा सोहळा संपन्न झाला. यावेळी दिलीप देशमुख, ND Deshmukh, Pramod Deshmukh, Bharat Jadhav, Santosh Tole, Akash Lohat आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आणि झरी गावकऱ्यांच्या वतीनं आज इथं सत्काराचं आयोजन केलं होतं. आज वाढदिवसानिमित्त त्यांनी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. इथून आम्ही झरी ग्रामपंचायत आणि झरीचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी एक मानस केला आहे की येणाऱ्या काळामध्ये भाजप कशी वाढेल आणि येणाऱ्या काळात परभणी शहर ग्रामीण व शहराच्या वतीनं जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी भाजपमध्ये प्रवेश करतील आणि कशा पद्धतीने निवडून येतील या पद्धतीचं आम्ही त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलंय आणि त्या हिशोबानंच आम्ही आज पूर्ण झरी सर्कल असेल, टाकळी कुंभकर्ण असेल, बोबडी टाकळी असेल, पिंगळी असेल, या सर्कलमध्ये गावोगावी जाऊन भेटी देऊन भाजपचा विचार आणि भाजपचा प्रचार आम्ही आजपासून सुरू केलेला आहे. येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आम्ही जास्तीत जास्त 100% भाजप या प्रयत्नाखाली आम्ही प्रयत्न करत आहोत.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी आज पोलीस दलात नवप्रविष्ट झालेल्या पोलीस अंमलदारांच्या हस्ते पोलीस मुख्यालयामध्ये वृक्ष लागवड केली आहे. पोलीस अधीक्षकांच्या संकल्पनेतून वृक्षारोपण सप्ताहाच्या अनुषंगानं देशी व मोठ्या प्रमाणात प्राणवायू देणाऱ्या वृक्षांचं संगोपन व्हावं यासाठी 100 पोलीस अंमलदारांच्या हस्ते प्रत्येकी 10 वृक्ष असे एकूण 1000 वृक्ष लावण्यात आले आहेत. हे वृक्ष त्यांना दत्तक देण्यात आलेले असून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आलेली आहे. याप्रसंगी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आदींसह परभणी पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
पोलीस दलातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला असून यापूर्वी देखील वृक्षारोपण केलं आणि आज देखील वृक्षारोपण केलं आहे. याच्या मागची संकल्पना अशी आहे की आमच्याकडे 100 अंमलदार, 107 अंमलदार आलेले आहेत आणि यांना प्रत्येकाला आम्ही एक एक झाड, 10-10 झाडं दत्तक दिलेली आहेत. एक अंमलदार 10 झाडांचा राखणदार ही योजना आहे. आता ही वर्षभर मुलं इथे राहणार आमची आणि ही सगळी त्याची पालनपोषण करणार आणि आमचं हेडक्वार्टर म्हणजे ऑक्सिजन पार्क आम्हाला करायचं आहे आणि ऑक्सिजन पार्क ऑक्सिजन फक्त पोलिसांना देणार नाही तर ते अख्ख्या परभणी शहराला ते ऑक्सिजन पुरवेल, हे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो आणि पर्यावरणाला आमचा तेवढाच पोलिसांचाही हातभार होईल या दृष्टीने हे वृक्षारोपण. आणि या ठिकाणी आज आम्ही 1000 झाडांची लागवड केलेली आहे.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनच्या वतीनं श्री जगन्नाथ रथयात्रेनिमित्त शहरातून काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रा आणि संकीर्तन दिंडीनं परभणीकरांचं लक्ष वेधून घेतलं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री जगन्नाथ रथयात्रेनिमित्त आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ परभणीच्या वतीनं 27 जून रोजी परभणी शहरातून भव्य शोभायात्रा आणि संकीर्तन दिंडी आयोजित करण्यात आली. शनिवार बाजारातून या शोभायात्रेला प्रारंभ झाला. ही शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक, गुजरी बाजार, गांधी पार्क, नारायणचाळ कॉर्नर मार्गे स्टेशन रोडवरील श्री मंगल कार्यालयापर्यंत आली. या ठिकाणी या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या रथयात्रेमध्ये मोठ्या संख्येनं भाविक भक्त सहभागी झालेले होते. तर सायंकाळी 6 वाजता श्री मंगल कार्यालयामध्ये प्रवचन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सेलू शहरातल्या लक्कडकोट परिसरामध्ये गुटख्यासह एक इंडिका कार पोलिसांच्या पथकानं ताब्यात घेतली असून अवैध गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ असा एकूण 2,62,335 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर दोनपैकी एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस पथकानं ही कारवाई 25 जून रोजी दुपारी 2:30च्या सुमारास केली आहे. परभणी येथील महावंदना आणि वृक्षमित्र कैलास गायकवाड यांच्या माध्यमातून राजर्षी शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीच्या निमित्तानं वृक्ष लागवड करून अभिवादन करण्यात आलं. ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज या दोन प्रश्नांना डोळ्यासमोर ठेवून राजर्षी शाहू महाराजांच्या 151व्या जयंतीच्या निमित्तानं परभणी येथील खंडोबा बाजारातील स्मशानभूमीत वृक्षाची लागवड करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी कीर्तिकुमार बुरांडे, यशवंत मकरंद, कैलास गायकवाड, भगवान जगताप, विश्वजित वाघमारे, आनंद मनोहर, रामप्रसाद खंदारे, पंकज खेडकर, भीमराव खाडे आदींची उपस्थिती होती.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
सेलू येथील बोर्डीकर कृषी महाविद्यालयाच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थिनींनी वालूर इथं शून्य ऊर्जेवर आधारित शीतकक्ष तयार करण्याचं प्रात्यक्षिक यशस्वीरित्या करून दाखवले आहे. हा नाविन्यपूर्ण शीतकक्ष भाजीपाला आणि फळांच्या योग्य साठवणुकीसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. वालूर इथं पार पडलेल्या या प्रात्यक्षिकादरम्यान कृषी कन्यांनी शेतकऱ्यांना विटा, वाळू, बांबू आणि वाळलेल्या गवताचा वापर करून अत्यंत कमी खर्चामध्ये शीतकक्ष कसा तयार करायचा हे समजावून सांगितलं. अशा प्रकारच्या कक्षामुळे पालेभाज्या व फळाची नासाडी टाळता येते आणि त्यांची साठवणूक अधिक प्रभावीपणे करता येते असे यावेळी सांगण्यात आले आहे.
परभणी जिल्हा टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीनं 28 जून रोजी चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीनं या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं असून उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून जीएसटी विभागाचे सहाय्यक आयुक्त धनंजय देशमुख यांची उपस्थिती असेल. या 2 दिवसीय चर्चासत्राला मार्गदर्शन करण्यासाठी विशेष मार्गदर्शक म्हणून 28 जून रोजी ॲडव्होकेट राम हेडा मुंबई, CA Ashish Baheti Pune व CA Nilesh Mahajan Pune हे उपस्थित राहणार आहेत. तर 29 जून रोजी CA Arvind Nirmal, CA Shyamdut व CA Anup Shukla यांची उपस्थिती असणार आहे. हे चर्चासत्र शहरातल्या MIDC परिसरातील उत्सव लॉन्स इथं संपन्न होणार असून या चर्चासत्राला उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष शिक्षक आमदार जमो अभ्यंकर यांच्या संकल्पनेतून एक महिनाभर शिक्षक सेनेच्या वतीनं राज्यभर विविध शाळा, महाविद्यालय व मोकळ्या परिसरात वृक्षारोपण लागवड करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यानुसार आज परभणी जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीनं तरोडा येथील राजे संभाजी विद्यालयात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवी धर्मे यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून प्रेरणामास वृक्षारोपण मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला आहे. यावेळी शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला बाळासाहेब राखे, गुलाब हरकळ, दिगंबर मोरे, गोपाळ मोरे, प्रकाश हरगावकर आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी शहरातल्या गांधी पार्क परिसरात असलेलं गुरु गणेश ज्वेलर्स या दुकानाचं शटर उचकटून चोरट्यांनी 4,77,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. ही घटना आज 27 जून रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांवर नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शुभम कांकरिया यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या दुकानाचं शटर उचकटून दुकानामधून 4,77,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेलेत. 2 चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. या घटनेची माहिती कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, नानलपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती कारावाड आदींनी घटनास्थळी भेट दिली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 15 दिवसाच्या उघडीपीनंतर काल जिल्हाभरात भीज पावसाला सुरुवात झाली होती. आज हा पाऊस थांबल्यानंतर शेतकऱ्यांनी राहिलेल्या पेरणीच्या कामांना सुरुवात केली आहे. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर शिवारामध्ये शेतकरी पेरणीच्या कामामध्ये मग्न झाले असल्याचं दिसून आलंय.
भारतीय जनता पार्टी परभणी महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या जन्मदिवसानिमित्त वायफळ खर्चांना फाटा देत शहरातल्या सर्व प्रभागातील शाळांमध्ये वह्यांचं वाटप करण्यात आलं. याच अनुषंगानं शहरातल्या प्रभाग क्रमांक 1 मधील प्रभावती विद्यालयातील होतकरू व गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक आशिष राऊत, मोहन कुलकर्णी, ND Deshmukh, Swapnil Pingalkar, Balasaheb Jadhav, Rohit Jagdale, Ashok Shelgaonkar, Eknath Chavan, Ganesh Jadhav, Santosh Jadhav, Sushil Sharma, Kishor Sharma, Yogesh Pimpalgaonkar, Vikas Deshmukh आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
गंगाखेड शहरातील मन्नाथनगर भागामध्ये किरायानं राहणाऱ्या ST महामंडळाच्या वाहकाचं घरफोडी करत चोरट्यांनी 52,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. ही घटना 26 जून रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मन्नाथनगर भाग 1 मध्ये संदीप केंद्रे यांच्या घरामध्ये राज्य परिवहन महामंडळाचे वाहक केशव देवकते हे किरायानं राहतात. बुधवारी देवकते हे त्यांचे कुटुंबीय डोंगर पिंपळा गावी गेले होते. याच दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातून सोन्याची मंगलजोडी, कानातली झुंबर व इतर साहित्य मिळून 52,000 रुपयाचे किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. परभणी महानगरातून जाणाऱ्या NH 61 या महामार्गाला जोडणाऱ्या वसाहतीसह कॉलन्यांमधील अप्रोच रोडची कामं तातडीनं करावीत अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चानं महापालिका आयुक्तांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय डहाळे, महानगर चिटणीस अभिषेक वाकोडकर, अनिल डेंगे, ओम मुदिराज, अमोल वाकळे, रोहित उकडगावकर यांनी महापालिका आयुक्तांची आज भेट घेतली. त्यातून महामार्ग आणि अप्रोच रोडची आवश्यकता निदर्शनास आणून दिली. वसमत रस्त्यावर प्रभाग क्रमांक 15, 16, 4 व 5च्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षण संस्था, उद्यान, उपहारगृह, मंदिरं आणि अन्य प्रतिष्ठानं आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांसह महिलांची दररोज मोठी वर्दळ असते. त्यामुळेच ये जा करताना खाली व वर असणाऱ्या या जोड रस्त्याच्या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलंय. या पार्श्वभूमीवर संबंधित कंत्राटदारामार्फत अप्रोच रोड तयार करावेत अशी मागणी करण्यात आली आहे.
आपल्या गाठीशी शाखा प्रमुख ते पाथरी तालुका प्रमुख म्हणून तब्बल 13 वर्ष आणि विद्यमान शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून सक्रिय कामाचा प्रदीर्घ अनुभव असून या वेळेच्या कामाची पावती आणि एकनिष्ठ शिवसैनिक राहिल्यानंच मला 2 विधानसभा मतदारसंघाची मोठी जबाबदारी मिळाली आहे. जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनामध्ये घर तेथे शिवसैनिक व गाव तेथे शाखा स्थापन करून जिल्ह्यात शिवसेनेचं संघटन मजबूत करणार असल्याचं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नूतन जिल्हाध्यक्ष रवींद्र धर्मे यांनी त्यांच्या निवासस्थानी औपचारिक गप्पा दरम्यान बोलताना व्यक्त केले. परभणी पोलिसांच्या वतीनं राबवण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये फरार असलेल्या 9 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. जिल्ह्यात 19 ठिकाणी नाकाबंदी करून तपासणी करण्यात आली. परभणीत नाकाबंदी त्याचबरोबर हॉटेल, लॉज व वाहनांची तपासणी देखील करण्यात आली. जिल्ह्यात मागील काही दिवसांमध्ये गुन्हेगारी घटना, घरफोडी, चोरी यामध्ये वाढ झाली होती. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारांना तपासणे, फरार असलेल्या गुन्हेगारांचा शोध व संशयितांना ताब्यात घेण्याकरिता कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार जिल्ह्यामध्ये 19 ठिकाणी नाकाबंदी करत कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. 103 हॉटेल, लॉज व गेस्ट हाऊसची तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर 246 वाहने तपासण्यात आली. 42 गुन्हेगारांची चौकशी करण्यात आली असून कोम्बिंगमध्ये फरारी असलेले 9 आरोपी पकडण्यात आले आहेत, तर 68 जणांना वॉरंट बजावण्यात आले. त्याचबरोबर तडीपार असलेल्या 8 जणांना तपासण्यात आलं असून या ऑपरेशनमध्ये अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील 30 अधिकारी व 99 अंमलदारांनी सहभाग नोंदवला असल्याचं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.